नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणितामधील महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजेच L C M किंवा लसावी आज आपण बघणार आहोत. यामध्ये आपण लसावी तीन ते पाच सेकंदामध्ये कसा काढायचा हे आपण हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघूया लसावी म्हणजे काय, पहिल्यांदा आपण थोडक्यात संकल्पना समजून घेऊया. बघा L C M, L C M म्हणजेच मराठीत लसावी म्हणतात. L for lowest, lowest म्हणजे लहानात लहान, लघुत्तम. कॉमन, कॉमन म्हणजे दोन गोष्टीमध्ये, तीन गोष्टीमध्ये, चार गोष्टीमध्ये जो समान घटक असतो त्याला कॉमन म्हणतात, म्हणजे समान, त्यालाच सामायिक सुद्धा म्हणतात. त्यानंतर मल्टिपल, महत्त्वाचं बघा मल्टिपल, मल्टिपल म्हणजे काय, एखाद्या संख्येच्या पटीतील संख्या त्याला मल्टिपल असे म्हणतात. बघा दोनचे मल्टिपल कोणते असतात, चार, सहा, आठ असे त्यांना मल्टिपल म्हणतात. बघा आता हे झालं L C M चा फुल फॉर्म झाला. तर आता आपण एकदम L C M म्हणजे काय, म्हणजे ॲक्च्युअल संकल्पना काय ते आपण बघूया. बघा आता उदाहरण, एक उदाहरण बघून आपण त्याची सुरुवात करूया. बघा मी सहा आणि आठ घेतो. बघा पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, सहा आणि आठचे मल्टिपल काढावं लागतील, त्यानंतर कॉमन बघावं लागतील आणि त्याच्यानंतर लहानात लहान बघावं लागतील, बरोबर आहे. तर बघा सहाचे मल्टिपल काढू आपण, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस. बघा आपण सहा आणि आठचे आपण मल्टिपल म्हणजे पटीतील संख्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय मल्टिपल आपण काढले, त्यानंतर काय कॉमन. बघा काय कॉमन, तर यामध्ये कॉमन काय काय बघायचं बघा, सहा आणि आठच्या पटीत कॉमन काय दिसतं तुम्हाला, चोवीस कॉमन दिसतात आणि इथं चोवीस कॉमन दिसतात, म्हणजे आपली चोवीस ही कॉमन झाली, बरोबर आहे. त्यानंतर काय विचारले, लोवेस्ट, म्हणजे अशी संख्या बघायची आपल्याला की ती समान पण पाहिजे दोन्ही पाड्यात आणि ती लहानात लहान पण पाहिजे. बघा चोवीसच समान आहे आणि चोवीसच्या वरी म्हणजे चोवीसपेक्षा लहान कोणती समान संख्या आहे का, नाही, म्हणजे सहा आणि आठचा लसावी झाला चोवीस. बघा सहा आणि आठचा लसावी झाला चोवीस. आपण अजून एक उदाहरण बघूया. बघा बारा आणि अठरा, बाराचे मल्टिपल करू आपण, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ. त्यानंतर अठराचे बघू आपण, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा पंच अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद आणि बाराचा अजून एक, बारा सकून बहात्तर. बघा आता कॉमन कोणते कोणते आहेत बघा, छत्तीस आहे, छत्तीस आहे, पुन्हा बहात्तर आहे, बहात्तर आहे. बघा दोन दोन कॉमन मल्टिपल आलेत आपल्याला, तर पण आपल्याला बघायचं आहे कोणता, लोवेस्ट, फक्त लहान बघायचं आहे. तर लहान कोणता आहे, छत्तीसच आहे, बहात्तर हा मोठा आहे, म्हणून बारा आणि अठराचा लसावी काय झाला, छत्तीस.
आपण लसावी कसा काढायचा किंवा लसावी म्हणजे काय असतो हे आपण बघितलं, पण प्रत्येक मोठ्या संख्येला आपण असे पाढे लिहून मल्टिपल काढून लसावी करू शकत नाही, वेळखाऊ प्रक्रिया आहे. त्यासाठी आपण जलद गतीने किंवा फास्ट लसावी काढण्यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे, तर त्या ट्रिकचा आपण वापर करून घेऊया. बघा आता पहिल्यांदा आपण गणित घेतलं होतं सहा कॉमा आठ, बरोबर. तर ह्याचा आपल्या पद्धतीनं लसावी काढण्याचं बघूया. तर बघा आता पहिल्यांदा यातली मोठी संख्या बघायची. मोठी संख्या किती आहे? आठ, बरोबर आहे. तर ह्या आठला सहाने भाग घालायचा उरलेल्या संख्येने. तर बघा आठ छेद सहा. तर आता ह्या भागाकार आपण करूया, बेत्रिक सहा बेचोक आठ. आता याच्या पुढे आपला भागाकार जातो का? नाही. तीनने चारला भाग जातो का? नाही. चारने तीनला जातो का? नाही. इथे स्टॉप करायचं. त्यानंतर काय करायची पुढली स्टेप, जी मोठी संख्या होती त्या मोठ्या संख्येने आले खाली आलेल्या उत्तराला गुणाकार करायचा त्याचा. बघा काय, आठ गुणिले तीन किती आलं? आठ त्रिक चोवीस. हे झालं एक उदाहरण. त्यानंतर नेक्स्ट उदाहरण बघूया. बघा बारा कॉमा अठरा. तर काय करायचं, पहिल्यांदा मोठी संख्या घ्यायची, त्यानंतर त्याला छोट्या संख्येने भाग घालायचा. बघा आता सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, ह्याच्यानंतर भाग जातो का? दोनने तीनला, तीनने दोनला नाही जात, त्यामुळे इथे स्टॉप करायचं. मोठ्या संख्येने आलेल्या उत्तराला खालच्या छेदातल्या उत्तराला गुणाकार करायचा. बघा अठरा गुणिले दोन छत्तीस आलं उत्तर. तर ही आपली सोपी ट्रिक आहे. बघा आणखी एक उदाहरण घेऊ आपण, अठ्ठेचाळीस कॉमा बहात्तर. बघा आता ह्यातली मोठी संख्या कोणती? बहात्तर भागिले छोटी संख्या अठ्ठेचाळीस. बघा आता चोवीस त्रिक चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, याच्या पुढे भाग जातो का? नाही जात. त्यामुळे आता मोठ्या संख्येने छोट्या संख्येला गुणायचं. बहात्तर गुणिले दोन म्हणजे काय होतं? एकशे चौवेचाळीस. तर एकशे चौवेचाळीस आपला लसावी आलेला आहे. आणखीन एक उदाहरण बघूया, चाळीस साठ आणि ऐंशी. बघा मोठी संख्या आधी घ्यायची, हां ऐंशी घेतली, त्यानंतर दोन नंबरची संख्या घ्यायची साठ, किती येतं हे? दहा सखी साठ, दहा आठी ऐंशी. ह्याला पुढे भाग जातो अजून, बेत्रिक सहा बेचोक आठ, बरोबर आहे. आता भाग जात नाही, त्यामुळे आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येने गुणायचं. ऐंशी, ऐंशी गुणिले तीन किती येतं? दोनशे चाळीस. आता चाळीस आपण ह्या याच्यामध्ये घेतले नाहीत अजून, त्यामुळे आता चाळीस सोबत क्रिया करायची, आलेल्या उत्तरासोबत दोनशे चाळीस भागिले चाळीस, तर हे काय येतं? शून्य शून्य कॅन्सल, चार एक चार, चार सक चोवीस म्हणजे सहा आलं, खाली एक आलं. तर आता भागाकार होणार आहे का नाही? पूर्ण भागाकार केलेला आहे. त्यानंतर दोनशे चाळीस गुणिले एक करायचं, तीच पद्धत आहे, दोनशे चाळीस गुणिले एक बरोबर दोनशे चाळीस. बघा सा चाळीस साठ ऐंशी यांचा लसावी किती आला? दोनशे चाळीस. अशा प्रकारे तुम्ही आणखी एक्झाम्पल स्वतःहून सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला जमले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न टाका, मी त्यांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यावर आपण एक व्हिडिओसुद्धा बनवू.